आर्टिफिशियल फ्लॉवर वापरावर बंदी घालू नये, तसेच मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचं आमदार देवयानी फरांदे यांना निवेदन देण्यात आलं आहे. फुल उत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी विधिमंडळात कृत्रिम फुलांवर बंदी आणण्याचा प्रस्तावाच्या विरोधात त्यांनी आज नाशिकच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार देवयानी फरांदे यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं आहे. आगाऊ सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय मंडप डेकोरेशन यांना अडचणीचा ठरत असल्याचं त्यांनी या निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनच्या शिष्टमंडळाने आमदार देवयानी फरांदे यांच्याशी चर्चा करत आर्टिफिशियल फ्लावर फुलांच्या वापरावर प्रस्तावित बंदीबाबत चर्चा देखील केली आहे. दरम्यान यावेळी आमदार देवयानी फरांदे यांना निवेदन देखील दिलं आहे. दरम्यान या सर्व संदर्भात आमदार देवयानी फरांदे यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे. स्टार्ट.
आज नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर इव्हेंट्स या सगळ्यांच्या माध्यमातून एक मला निवेदन देण्यात आलं आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये, परंतु त्या विषयाच्या बाबतीमध्ये सरसकट जी बंदी घातलेली आहे, तर मी माननीय या विभागाचे, या खात्याचे माननीय मंत्री महोदय आदरणीय भरत नामदार भरत गोगावले साहेब यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत, म्हणजे उदाहरण झालं झेंडू, जरबेरा, निशिगंधा, शेवंती, मोगरा आणि गुलाब, ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी. परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात, म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील, फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे तर हे थायलंडमधून मागवलं जात आहे किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटीज की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवले जात आहेत. तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी, कारण ह्याच्यामधल्या दोन बाजू आहेत की शेतकऱ्यांना ही फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे हे त्यांना मिळायलाच पाहिजे, लाभायला पाहिजे आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं पण हे मत आहे. मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सांगितलं, त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये ही पाच सहा प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्याच्या ती कृत्रिम बनवू बनवण्यासाठी बंदी घालावी, ते त्यांना मान्य आहे. आणि त्यामुळे ही पाच सहा व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती कृत्रिम बनवू नये याच्यासाठीची बंदी शासनाने राहू द्यावी. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत आणि ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही. जैन धर्मियांमधल्या अनेक लोक जे आहेत त्यांना देखील अशा पद्धतीची फुलं ते डेकोरेशनला वापरत नाही, ते प्लास्टिकच्या फुलांना काही लोक जे आहेत त्याला वाव देतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करून एकूणच ह्या व्यवसायातल्याही लोकांवरती पोटावरती पाय पडणार नाही ह्याची शासनाने काळजी घ्यावी आणि जी फुलं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलतात त्यांना परवानगी, त्यांच्यावरती कृत्रिम फुलं, त्या कृत्रिम फुलं बनवू नये जी आपल्या मातीत फुलत आहेत त्याची बंदी कायम ठेवावी. मात्र जी फुलं आपण परदेशातून मागवतो, जी फुलं आपण परदेशातून मागवतोय, अशा सगळ्या फुलांवरती त्यांना कृत्रिम बनवायचे असतील ज्यांना, तर त्याच्यासाठी देखील त्यांना परवानगी द्यावी. आणि भरत भाऊ गोगावले आपले नामदारचे, मी त्यांच्याशी अजून एक बोलले, जी काही आर्टिफिशियल फुलं बनतायत ती मोठ्या प्रमाणामध्ये आज चायनामधून एक्सपोर्ट होत आहेत, तर महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं आणि स्टार्टअपच्या माध्यमातून हे मंडप डेकोरेटरचे जे मुलं आज मोठ्या संख्येने नाशिकमध्येच एक तीन चारशे लोक आज माझ्याकडे आलेले आहेत, तर ह्यांनाच काही व्यवसाय मिळेल या दृष्टिकोनातून देखील स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांना देखील कृत्रिम फुलं बनवायची असतील तर त्याची देखील मदत मदत जी आपण परदेशातून बोलवतो त्याची करावी. धन्यवाद.
नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनच्या वतीने देखील आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त करण्यात आली आहे.
पावसाळी अधिवेशनात आर्टिफिशियल फुलावरची बंदी घातली होती, त्याच्या संदर्भात आज आम्ही आमदार नाशिक नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर असोसिएशन यांनी आज माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्याशी भेट करून त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनात आमची अशी मागणी होती की कृत्रिम फुलावर जी तुम्ही बंदी घालताय ती तुम्ही ठराविक फुलांवर बंदी घाला, जे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीत पिकतात, जसं झेंडू आहे, जर जरबरा आहे, लिली आहे, त्याच्यानंतर मोगरा आहे, अशा गुलाब आहे, शेवंती आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालावी. ते तुम्ही ते प्लास्टिक फुलांमध्ये बनवू नये किंवा लावू नये. पण बाकी जे आपण बाहेरच्या देशातून जसं तुम्ही ऑर्किड, अँथेरियम, कार्नेशन आहे, लिलियम आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालू नये प्लास्टिक फुलांवर. बस ही एवढीच मागणी आम्ही घेऊन आलो होतो. त्यांनी आमदार देवयानी फरांदे मॅडमनी गोगावले फुल उत्पादन मंत्री गोगावले साहेबांशी प्रत्यक्ष आमच्यासमोर फोनवर चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सकारात्मक निर्णय घेऊ.
दरम्यान या निवेदनाप्रसंगी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे, उपाध्यक्ष दाऊद कादरी, सेक्रेटरी सुनील महाले, अनिल अमृतकर, खजिनदार मंगेश ढगे, प्रमोद सानप, संपर्क प्रमुख गणेश मटाले, सल्लागार विनोद दर्यानी, विशाल बनकर तसेच फ्लॉवर डेकोरेटर्सचे अध्यक्ष सुभाष नायकवाडे, उपाध्यक्ष यतीन मंडलिक, लाइटिंग डेकोरेटर्स अध्यक्ष पंकज वाणी, उपाध्यक्ष मनोज शिंदे तसेच घोडा बग्गीचे अध्यक्ष संजय दिंडे, उपाध्यक्ष अब्बासभाई तसेच एल ई डी वॉलचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष शिवाजी देवरे आणि उपाध्यक्ष विजू भोईर यांसह नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्सचे पदाधिकारी आणि मंडप व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.